या वाजमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजया प्रभाकर गज्झम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरीजवळ तंबाखे के फेवन समोर सोलापूर प्रोपलायटर राजाया गज्झम नाईन मी बॉस थ्री फाई नाईन वन टू फाय नाईन एट झीरो एट सेवन बॉक्स दिल जो डेंजरस घेऊन द बंच ऑफ बिझनेसमॅन रिपोर्ट कोची प्रचार पडते यूजर सिनसेट वॉ थिंक दिस ऑल अबाउट

पकडल्याने आंध्र प्रदेशात प्रचंड खळबळ उडाली आहे गेल्या काही महिन्यांपासून या काकीनाडा बंदरावरून राज्य शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या राशन दुकानात विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आलेले धान्य दक्षिण आफ्रिका या देशात चढ्या दराने विक्री करण्यात येत असल्याचे तक्रारी वाढल्या होत्या या संदर्भात उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी काकीनाडा या बंदराच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी उडवा उडवीचे उत्तरे दिली तसेच भागा या भागातील जिल्हाधिकारी पोलीस आयुक्त पोलीस अधीक्षक यांना याबाबत कोणतीच माहिती नसल्याने संशयाला जागा मिळाली दरम्यान याबाबतचे राज्याचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी या बंदराला भेट देण्याची इच्छा व्यक्त केली असता गेले दोन महिन्यांपासून प्रतिसाद दिला जात नाही यामुळे या ठिकाणी पवन कल्याण यांनी शुक्रवारी पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना संरक्षण नसेल तरी आपण शनिवारी या बंदराला भेट देणारच असं सांगितल्याने धाबे या ठिकाणी भेट दिल्यानंतर हजारो टन बेकायदेशीर साठा तस्करी करण्यात येत असल्याचे दिसले उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी तातडीने हे सील करण्याचे आदेश दिले पवन कल्याण म्हणाले की या काकीनाडा आंतरराष्ट्रीय बंदरातून गांजा आमली पदार्थ आणि देश विघात विघातक कृत्य करणाऱ्या व्यक्तींसाठी ही पर्वणीच आहे मुंबई हल्ल्यापूर्वी कसाब आणि त्यांचे साथीदार अशाच समुद्रमार्गे भारतात आले होते आणि अनेक निष्पापांना प्राण गमवावे लागले ही परिस्थिती माहीत असतानाही या बंदरावरून अशा पद्धतीने तस्करी होत असल्याबद्दल उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी प्रशासनावर सडकून टीका केली दरम्यान पवन कल्याण यांनी केलेल्या या कारवाईमुळे के आंध्र प्रदेशातील सर्वसामान्य जनतेत त्यांच्याबद्दल कमालीची प्रशंसा वाढली आहे द बंच ऑफ बिझनेसमॅन रॉटगोची प्रचार भेटतो आहे लोहीबदावड मी बॉस्क दिलो जो डेंजरस गेम आडतोड पी डी एस साग होता ह ఇది ఉగ్రవాదులకి టెర్రరిస్టులకి హ్యావెన్ అనేది నేషనల్ సెక్యూరిటీకి ఇది మీరు ఒక స్పోజింగ్ థ్రెట్ నేను ఆఫీస్లో కూడా వస్తానంటే లేదు సార్ పదివేల మంది జీతాలు జీవితాలు పోతాయి సార్ ఏంటి పదివేల మంది జీవితాలు పోయే కోర్టు ఏంటి మీరు కూర్చోబెట్టి స్మగ్లింగ్ చేయడం ఇక ఎన్ని ప్రెషర్ కౌన్సిల్ సెంట్రల్ గవర్నమెంట్ ఇది ఒక బ్రహ్మ పదార్థం లాగా నో వన్ ఒక తప్పు మియర్ పబ్లిక్ డిస్ట్రిబ్యూషన్ సిస్టమ్ నుంచి రైస్ది కాదు ఇది యు ఆర్ గెటింగ్ యూస్ టు స్మగ్లర్స్ స్మగ్లర్ రైస్ తాగుతాడా इलेक्ट्रॉनिक आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टीब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फुट रोड येथील जी टू के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक आमच्या इथे दिवाळी निमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटोरोला रेडमी रिअलमी आयफोन वन प्लस नोकिया सारगमा कारवा असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधा उपलब्ध हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य टक्के व्याज सर्व कमीत कमी हा सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तू ही पत्ता जी टू के मोबाईल रोड भाजी मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन